वैशाख आला उन्हे तावणीला पडली एका सकाळी बालेकिल्ल्यावरच्या पटांगण चौकात गोमाजी बाबा बाराजांना काळ्या गोटी दगडी मलखांबावर दशरंग फिरकीचा सराव देत होते कमरेला छोटेखानी भगवी जांग असलेल्या शंभूबाळांनी उघडे अंग पिकल्या लिंबाच्या वानाने तळपत होते गोमाजींनी आधारीच हातजोड घेऊन बाराजांना मलखांबावर चढ केले पिवळा धमक धामन सर्प कळकीच्या सोटावर गरगर लाख वळसे भरत चढावा तसे शंभूबाळ दशरंग फिरत मलखांबाचा बुंदा पार करीत सरासर वरच्या टोकापर्यंत चढले खांबाच्या गळपट्टीला दोन्ही मांड्यांच्या कैची घालून त्यांनी हुशारीने नजर वर केली त्यांना समोर बाले किल्ल्याच्या सदर महालाबाहेर पडणारे राजे दिसले त्यांच्या मागून दोराजी नीताजी येसाजी तान्हाजी अशी मंडई बाहेर पडत होती टाकोटाक झेप टाकून झटाझट उतरत दशरंग फिरत शंभूबाळ छलांगेहून मलखांबावरून भुईवर उतरले पाय टेकतास राजांच्या रुखाने थेट दौडत सुटले अव धाकलं राज दमखा म्हणून हात पसरीत मागून साथ घालणाऱ्या गोमाजी बाबांकडे त्यांचे ध्यानच नव्हते बाले किल्ल्याच्या सदर दरवाजाजवळ आलेल्या राजांना राजांची धापावता ऊर घेऊन गाठले उघड्या अंगाचे सतेश शंभू बाळांना सामने बघताना राजांना क्षणभर वाटून गेले की आमचेच काळीज जरी कुणीतरी सोन रसाद बुडवून आपल्या सावळ्या हातांनी आमच्या समोर पेश केला आहे राजांच्या मांड्यांना मिठी भरत बाळराजे लागवी आर्जवेने म्हणाले आम्ही येऊ तुमच्या संगती धावणीला आबासाहेब राजांना पेच पडला ते कोकणस्वारीवर जाण्यासाठी गड उतरणार होते शंभूबाळांच्या काळ्या कुरळ्या दाट केसाळवळीतून आपली अंगटधारी सडकपोटे माईने फिरवित राजे म्हणाले आम्ही जरूर नेहू तुम्हास धावणीला पण अजून थोडे जाणते व्हा या गोमाजी खोळंबलेत मेहनत घ्या राजांचे पाय शिवण्यासाठी शंभूबाळ झुकते झाले आपल्या महालाच्या गवाक्ष दालनातून त्या दोघा पिता पुत्रांना तसे भक्तांना जिजाबाई स्वतःशीच म्हणाल्या आमच्या या वैभवास कधी कुणाची दृष्ट न लागो आय अंबे आणि तेच दृश्य आपल्या महालातून बघताना सोयराबाई स्वतःशीच म्हणत होत्या बा राजांना अदब कसली ती नाहीच सीधे उघडे स्वारींच्या समोर गेले पण लबाडच दिसतात मात्र गोमटे स्वारींची नको ती याद देतात आणि शेवटच्या चटक्याने सदर दरवाजा बाहेर पडणाऱ्या राजांच्या सोयराबाईंनी स्वतःहून हरवून नुसत्या डोळाभर बघतच राहिल्या दसऱ्याचे पान सोने लुटून होताच राजांनी आपले कर्माची बहिर जी विश्वास महादेव असे खबरगीर औरंगाबादच्या गुजरात सुभ्यात बेमालून पेरले त्यांनी मावळतीच्या दर्याला धरून असलेल्या सुरत बंदराची सारी सुरत आपल्या चखोट नजरेने हेरून खडानखडा खबर राजांच्या कानात अल्लादानून सोडली दर्याला धरून शाही सुरत विसावली होती समुद्र मंथनातून बाहेर पडताच विसावलेल्या संपन्न लक्ष्मीसारखी राजांनी मोठा रचला जयवंतसिंग एका बगलेला काढल्याशिवाय सुरतेची वाट बिनगोरी होणार नव्हती राजांचे कोंढाण्यावरचे मावळे जयवंत सिंगाच्या पुण्यातील घोटावर दिवस रात्र धाडसी छापे घालू लागले चिडलेल्या जसवंत सिंगाने फौजेनिशी पुणे सोडले आणि कोंढ्यानालाच वेढा भरला सूरजची मोकळी झाली शास्तखानावरचा छाप्याने एक विचित्र अफवा सगळीकडे पसरली होती शिवाजीला एक चेटूक साईवळ झाले आहे तो पाहिजे तेव्हा गायब होतो आणि मन चाहेल तेव्हा आणि तिथे अचानक खडा होतो खरोखरच राजांना चेटूक वर्ष झाले होते सह्याद्रीच्या काळ्या कातळांच्या आणि इमानबद्ध मावळ्यांच्या कसदार काजळाचे चेटूक राजांना वश झाले होते त्यांच्या जोरावर राजे आता गायब न होता फक्त प्रकटच होणार होते मन चाहेल तिथे राजे सुरतच्या रोखाने कूच व्हायला दिवस आला चंद्रादासीने समोर धरलेल्या दर्पणात पाहून सोयराबाईंनी आपल्या कपाळी मेनवलेल्या कुंकाचे दोन आडवी बोटे रेखून घेतली दर्पणात पडलेल्या आपल्या देखण्या बिंबाकडे त्या नजरजोड बघतच राहिल्या त्यांच्या केतकी वर्णाला आणि सरळ लालबंद नाक कळीला ते, ते कुंकू फारच गाजर गोजरे दिसत होते दर्पणातील त्यांचे बिंब त्यांना सांगत होते की ही कुंकुवाची दोन बोटं म्हणजे आम्ही आणि स्वारी यांची निशानी आहे आपल्या कल्पनेवर सोयराबाई स्वतःच खुशतील झाल्या खाशी स्वारी येत आहे वर्दीवाल्या कुणबिनीने त्यांच्या महालात येऊन वर्दी दिली आणि ती आपल्या पावली माघारी परतली दर्पण धरलेली चंद्रदासी चौरंगावर दर्पण ठेवून लगबगीने महालाबाहेर पडायला निघाली इतक्यात राजांना हसत महालात प्रवेश केला जिजाबाईंचे दर्शन घेऊन साऱ्यांचा निरोप घेऊन ते आले होते असलेला जामा त्यांच्या अंगावर होता मस्तकावरच्या केसरी टोप त्यांच्यावर एकदम उठून दिसत होता भिंतीकडे अदबीने सरकलेली दासी राजे आत येताच पदर सरसा करीत चटक्या पावलांनी बाहेर निघून गेली काही क्षण तसेच गेले महालाच्या खिडकी वाटे येणाऱ्या कसला तरी अस्पष्ट कलगलाट तेवढा ऐकू येत होता राजे मंचकावर बसले सोयराबाई केशर दुधाचा पेला त्यांच्या हाती दिला दुधाचा एक घोट घेऊन सोयराबाईंच्या देखणे अंग लटीकडे बघत राजाने त्यांना विचारले बाळीबाई कुठे गेल्या बाळीबाई ह्या सोयराबाईच्या कन्या जिजाबाईंच्या महालाकडे गेल्या होत्या त्या आमच्याकडे रमतात कुठं मासाहेबांच्या महाली असतात त्या सोयराबाई राजांकडे तिरक्या नजरेने पाहत बोलल्या राजांनी त्यांचा हेतू हेरला दुधाचा प्याला करून ते हसत उठले खिडकीच्या मेहरीपीकडे जाता जाता बोलले रमवलं की सारे रमतात मेहरीपीतून राजांना समोर घोड्याच्या रपेटीचे मैदान दिसत होते तिथे दोन मोद्दार एका उंच उमद्या जनावराचे मान घेतलेला मोहम्मद सेस आणि एका तट्टाचे कायदे हातात धरून उभे असलेले शंभूवा दिसत होते मैदानामधल्या दगडी जोत्यावर एक पिकले लिंबू ठेवले होते सैसने आपल्या घोडा एका कडेला काढला मोहरा फिरून घोड्याचे मुसकट जोत्याच्या रोखाने मोहरेबाज केले क्षणभर दाबून त्याने एकदम घोड्याला बळजोर टाच भरली जनावर जोत्याच्या रोखाने चोपट दौडू लागले राजांनी कुतुहलाने नजर रोखली जोत्याजवळ जवळ येता सैसने धावत्या घोड्याचे कायदे आखडून चाल बंदीची वेगळीच तास दिली घोडा ऊर उर उचलून उर उशी घेऊन जोते पार करताना त्याने पिछाडीच्या रोख खुराने जोत्यावरचे लिंबू बिंचूक उधळून लावले न लाहून उद्गारले भले सैस सोयराबाई हे ऐकून कुतुलाने राजांच्या शेजारी आल्या दोन तीन वेळा मोहम्मद सेसने तशीच अचूक घोडा फेक केली आणि मग ते पायउतार होऊन तो शंभूबाळांच्या जवळ आला अदबीने वाकत म्हणाला अबले लो सवारी छोटे राजसा बाराजांनी आपल्या हातातील तटाचे कायदे पेलून रिकीभीत डाव डावा पा, पाय भरला उजवा पाय मात्र चलाखीने वर घेऊन बैठक जमविणे त्यांना साधेना आपल्या दोन्ही हातांची बोटे एकमेकात गुंपन कैची के तयार केली तिचा आधार पायाखाली देताच त्यांनी झेप घेऊन मांडीवर पाठीवर राजे आणि सोयराबाई उत्सुकतेने बघू लागली बाराजांनी तट्ट मैदानाच्या एका कडेला काढले मोहरा फिरवला आणि टाच भरली जोत्याच्या रोखाने दौडू लागले जोत्याजवळ येताच कायदे आखून बाराजांनी चाल बदलीची तास दिली तशी घेतून जोत्या पार झाले पण पण लिंबून हातळपत तसेच जोत्यावर राहिले राजे ते पाहताना शिवगंध आकर्षित गंभीर झाले पदर तोंडाला लावीत सोयराबाई खुदकन हसल्या दोन तीन वेळा शंभूबाळांनी जोत्या जोत्यापार झेप घेतली पण लिंबू काही ढळले नाही राजे हैराण झाले अस्वस्थ झाले पुन्हा दोड घ्यायला चाललेल्या बाराजांना तटाची ओखाळी पकडी सेस मोठ्याने म्हणाला छोटे मालिक छलांग जम गई अब जानवर जानवर पर मत रखना। रखना पर फेकी नजर लिंबावर जखडली ठेवून तट्ट पुन्हा फेकले जोते जवळ येताच त्यांनी हवी तेवढी ताच तट्टाला दिली उशी फेकून जोते पार करताना तटाच्या पिछाडीचे खुऱ्यांनी झटक्यात लिंबू दूर उधळून टाकले न राहून एकदम टाळी देत राजे बोलून गेले बहुत खूप त्यांचा चेहरा उजळून गेला सोयराबाई मात्र गंभीर झाल्या बाराजांचे जो त्याच्या पार झाले पण पण भुईला टेकवताना फसले आणि बाराजांसकट कट कोलमडून कोसळले यालला मनत बेदरलेला सैज दोडला आणि त्याने प्रथम बाराजांचे पाय रिकीतून खुले केले त्यांच्या अंगावर जामा झटकत तो म्हणाला जब घोडा फिसलता हे पहिले रिकका पेर खुला करणं मत भूले छोटे मालिक नाही तो डराजांवर खडा होकर सवार को घिसटता साथ लेकर दिलचहा दौडता है बहुत खतरनाक ए असंच बाराजांना कोसळणं आम्हा रोजच दिसतं सोयराबाई पडल्या आवाजात राजांना म्हणाल्या कोसळले तरी उठतात जोत्याभार अचूक जनावर फेकतात आम्ही येतो महाराजांचा निरोप घेणं आहे म्हणत राजे सोयराबाईंच्या मारातून तरातरा चालत बाहेर पडले नेताजी तानाजी एसाजी कुर्तोजी यांच्यासह खुर्चला गोडधळ घेऊन राजे सूरजच्या रुखाने कूद झाल्याला दीड महिना लोटला नेहमीप्रमाणे स्नान देवपूजा आटपून घेतलेल्या जिजाबाई राजांना बरोबर घेऊन सदरेकडे चालल्या त्या पांढऱ्या सफेद वासाचा वानाचा नेसू नेसल्या होत्या कपाळी ठसतशीत दाट कुंकुवाची आडवी बोटे होती थंडी सरतीला आली तरी धुक्यांची बाराबंदी काही राजगडाने बदलली नव्हती सदरेवर येताच नेहमीप्रमाणे हसत जिजाबाई हाताशच्या इशारतीची बसा मंडई म्हणत आपण जाऊन बाराजांसह सदर बैठकीवर बसल्या त्यांनी बसा म्हटले तरी सदरेवरचं कुणी खाली बसले नाही रोजच्यासारखे तळपत्या डोळ्यांनी राजांच्या पराक्रमी एखादी खबर सांगायला एकही ताडगर्दन वर उठली नाही साऱ्यांचे हात समोर बांधले होते ते बघताच जिजाबाई चरकल्या त्यांच्या मनाच्या देव टाक्यावर क्षणात असंख्य कुशंकांच्या पालापाचोळा उतरला थरकत त्या बैठकीवरून उठल्या कातरल्या सुराने बोलल्या मंडळी खामोश का सांगा आमच्या राजांची काही ख तरी जिजाबाईंना पुरते बोलवणे सुद्धा नाही ते ऐकून सदरकरी चळवळले सिदोजी थोपट्यांनी कशी तरी मान वर करून सांगितली नाही राज बेस आहेत सुरत लुटून परतीच्या वाटला लागल्यात पर सिदोजींच्या रांगड्या मनाला पुढे काहीनी कसे बोलावे तेच कळले नाही त्यांनी पुन्हा गर्दन खाली टाकली त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले बैठकीवरून उठून बाराजे जिजाऊंच्या जवळ आले त्यांचा हात धरून बिलगते उभे राहिले मग काय असेल ते पेश करा जिजाबाई समाधानाने म्हणाल्या पण सदरभरची भयानक शांतता तशीच राहिली कुठलीच गर्तन वर उठे ना शेवटी मुजुमदार निवळपंत खाल मानेने कसे तरी म्हणाले मासाहेब बंगळूरवरून बिगर पगडीचा थैलीस्वार आला आहे मतलब जिजाऊंच्या कपाळीची आडवी कुंकुम बोटे क्षणात आक्रसली थोरले महाराज बेंदूर प्रांतात मोहिमेवर असताना होदिगेरीच्या रानात शिकारीला गेले सावजाच्या पाठलागावर पकड पडण्यासाठी महाराजांनी घोडा फेकला आणि पंत गोटाले आणि आणि काय पंत जिजाबाईंनी कळवून कशातरीच बोलल्या आणि महाराजांचा दोडता घोडा एका खडग्यात फसला रिकिबीत पाय अडकलेल्या महाराजांची फरफट झाली मासाहेब थोरले महाराज थोरले महाराज आम्हा साऱ्यांना सोडून गेले निळोपंतांनी उसळलेला हुंदका तोंडावर उपरणे घेत दाबण्याचा यत्न केला सदरेवरच्या पगड्या खालच्या केक डोळ्यातून टिप टपटपणारे अश्रू उघले आणि उरावरच्या बारा बंद्यात विरू लागले अंगावर वीज पडल्यासारखे जिजाबाई समोरच्या शून्यात क्षणभर बघतच राहिल्या नगर खाण्यावरची निशान खाटळी वादळी वाऱ्यात थरथरावी तशी त्यांची उभी अंगलट थरथर थरथर थर हलू लागली त्यांची सगळी जाणत जशी काही सुन्न सुन्न झाली उघड्या डोळ्यासमोर उभी सदर गरगरू लागली न भेटता न बोलता अशी कशी स्वारी पाटमोरी झाली असे तिळकेने मन जिजाऊंनी शंभू बाळांच्या हातातला आपला हात झटक्यात वर घेतला आणि त्यांचा तळवा कपाळीच्या कुंकवावरून आडवा ओढताना त्यांच्या शोषिक मनाचे देवटाके पुरते पुरते फुटून गेले कोसळत्या अश्रुधारा घेत पांढऱ्या सुचा फटफटीत कपाळाचा जिजाऊ थरथर त्या अंगाने आपले तोंड ओंजळीत जाकीत आत निघून गेल्या सदरेवर एकटेच उभे असलेल्या बाराजांच्या कानात मोहम्मद सैस चे जबान घुमून उठली जब घोडा फिसलता आहे तो पैर खोलना मध भुलना डोळे घेऊन घाळ्या झालेले शंभू बाळ जिजाऊंच्या मालाच्या रोखाने धावत सुटले जी पावले सदा डोळ्याआडच राहिली त्यांच्या माग घेत जाण्याचा निर्धार जिजाबाईंनी केला मातोश्री आऊसाहेब सती जाण्याची तयारी करू लागल्या उभा राजगड गडबडून गेला आपल्या खाजगीच्या कारभार्यांना जिजाबाईंनी सतीचे वाने सिद्ध करण्याची आज्ञा दिली राजांच्या राणीवंशात कल्लोळ माजला एकही राणीत जिजाबाईंना रोखण्याची हिंमत नव्हती आपल्या महालाच्या बंद दरवाजा आड हिरवे नेसवान अंगावर चढवलेल्या हिरवा चुडा हातभर भरलेल्या मळवटावर भरगत चाडवे कुंकू घेतलेल्या जिजाबाई फरसबंदीवर बसल्या होत्या मोकळ्या झालेल्या माठासारख्या त्यांची नजर शून्यातून हरून गेली होती राजे सुरत लुटून परतीच्या वाटेवर होते राजगडावर एक श्रीमंत जीव घेण्या अस्वस्थेने पुरते पुरते सैरपर झाले होते बाळांना संगती घेऊन त्या जिजाबाईच्या महालाच्या आले आणि त्यांनी हाताने इशारत केली थोरल्या औसाहेब पुढे होत मिठल्या दरवाजावर हाताने हलके थाप देत बाराजांनी साध घातली आम्ही आहोत शंभूबाळ दरवाजा खोलता शंभूबाळांनी दरवाजाजवळ तोंडने जिजाऊंना दिलगाव बोलात विचारले ते थोडा वेळ थांबले पण आतून दाद आली नाही थोरल्याऊ दरवाजा खोला नाहीतर डोकं आपटू आम्ही दरवाजावर खोला ऊ दरवाजा खोला बाराजे दरवाजावर धडाधड थापा देऊ लागले जिजाबाई थरारल्या खरंच वाराजे दरवाजावर वा टोकं आपटायला लप अनुमान करणार नाहीत या विचाराने त्यांचा सारा बांधला निर्धार डायाडोल झाला कसं बसं उठत होतं त्यांना दरवाजा खुलला हिरव्या गर्द रानात वाट दुंदाळताना दमगीर झालेल्या आणि शेवटी थकल्या पायाने एका खोल कड्याच्या तोंडावर आलेल्या गायगत त्यांनी स्थिती झाली होती झटक्याने पुढे होत त्यांना मिठी घालत व राजांनी वर उचलली त्यांच्या टोपीतील मोती लग मागे ओढमली डोळ्यातून मोती उघडत असताना ते बोलले बालभूत्याने जगदंबीला बोलावे तसे तुम्ही तुम्ही आम्हा सोडून जाणार थोरले आऊसाहेब आम्ही आम्ही येणार तुमच्या संगती हे एक ताजिजाबाईंचे उर्बंत केलेला सारा कड फुटून उमळून आला वाकून बाराजांना मिठीत घेत जिजाऊ गदगद हरद स्पुंद लागल्या त्यांच्या डोळ्यातून उतरणारे अश्रुथेंब महाराजांच्या टोपी टोपातील मोदीलगांवर उघडत त्यांच्या जांभ्यात मिसळू लागले आऊसाहेब आमच्या आबासाहेब येईपर्यंत कुठं कुठंच जाऊ नका महाराजांनी साकडे घातले ओसरत हुंदके आवरताना जिजाबाईंची मान डोलावली सती जायला निघालेल्या आऊसाहेबांना राजांची स्वारी येईपर्यंत रोखथे करताना यश घेतलेल्या पाराजांकडे ममतेने बघत पोतळाबाईंनी आपल्या कडा पदरीने पुस्त्या केल्या सुरत लुटून राजे राजगडाच्या पायथ्याशी आले सोने चांदी रत्ने मोती त्यांच्या गोणी लादलेले विजयी घोडदळ त्यांच्या पाठीशी होते पण नेहमीसारखे त्यांना सामोरे येण्यासाठी कुणीच गड उतरून आले नव्हते राजांची उजवी भुवई कमनबा घेत राजसंतापाने वर चढली घोड्यावरून त्यांनी आपली नजर उचलून राजगडाकडे जोडली पद्मावतीच्या निशाण चौथऱ्यावर निशान काटी भुंडी बघताना मात्र त्यांच्या राजसंताप कुठच्या कुठे गेला चढली भुई शनात पडली त्यांच्या विजयी मनाचा उभार घोड्याला शंकाच्या असंख्य लगामांनी क्षणात जखडून टाकले त्यांच्या तीराच्या निधडेपणाच्या गोनी कुणीतरी आपल्या काळ्या केसाळ हातांनी क्षणात आवळून टाकल्या कपाळीचे शिवगंध आकर्षित राजे पाय उतार झाले पालखीत बसून राजगड चढू लागले पालखी पाली दरवाजा पार होताना कधी नव्हे ते गडचडीची नोबत खामोश झालेली त्यांना जाणवली मनात कुशंकांच्या कुशंका घेर धरू लागल्या सारे महाल मागे टाकीत राजे जिजाबाईंच्या महालासमोर आले सुरेश एक अन्यायी मुजोर धनिकांच्या वाड्या हुड्याचे दरवाजे फोडत बेधडक आत घुसणाऱ्या राजांनी जिजाऊंच्या महालाचा बंद दरवाजा लोटला अत्यंत थरथरत्या हाताने आत फरसबंदीवरच्या बिछायतीवर सतीवेश घातलेल्या जिजाबाई बसल्या होत्या त्यांच्या दोन्ही तर्फेला पुतळाबाई आणि बहाराजे बसले होते दरवाजाच्या कुरकुरी मान केलेल्या जिजाबाईंनी समोर राजे दिसताच उभ्या राजगडाचेही काळी पिळवटून निघावे तसा कंठ फोडला शिवबा आमचं कपाळ फुटलं तुमचे महाराज साहेब गेले भूकंपाने सरोदार सोशिक भुई थरथरते तसा जिजाबाई थरथरू लागल्या आपल्या उभ्या अंगावर राजांना शिसाचा रस ओतल्यासारखे झाले दरवाजातच पाय जखडबंद झालेल्या राजांनी डोळे मिटत आपल्या बाकदार नाकाच्या गड्डा उजव्या हाताच्या डोळ्यात शहाजी राजांची मूर्ती उभी टाकली तिचे पाय दूत त्यांच्या अवतारले अवतार राज धाडीवर उसळून छातीवरच्या कवड्यांना जा विचारे जाम्यावर उतरू लागले त्या वीर पुरुषांचे भोसलाई राजमन पाजरत होते ओघळणारे अश्रुलोट महाराज साहेब शहागीर शहाजी राजांच्या नजरेआड झालेल्या पायांच्या माग घेत धावत होते भरल्या नजरेने राजांनी जिजाऊकडे बघितले अश्रूच्या सफेद आड पडद्यातून त्यांना एक पुसर उभा रंगपट्टा दिसू लागला त्यांच्या उभ्या अंगावर सरकणकाटा उठला कधी नव्हे ते हिरवे नेसवान आहू साहेब का नेसल्या हा शकुराच्या तळवटातून उसळून येताच चारी पायांनी दातेरी आकडे चापलावला ताकदोर हत्ती उठावा तसे राजे कळवळून म्हणाले तर जणीने आपल्या पापने कडा झटकन निपटत्याग करीत राजे पुढे सरसे झाले सोपवानाकडे हात करीत त्यांनी जिजाबाईंना थरथरत विचारले मा साहेब हे काय करतात जिथं स्वारी तिथंच आम्ही आम्ही जाणार राजे जितेच्या भरल्या मेन्यातून आम्ही तुमच्या महाराज साहेबांच्या पायाशी जाणार आमच्या फुटक्या हातांनी आम्ही साथी वाण घेणार उभ्या हयातीत कधी बोलल्या नाहीत अशा जिजाऊ पिळवटून बोलल्या निर्धाराने बोलल्या हेकताना राजे आपले सारे दोडते राजे पण कुणीतरी उचलून चित्तेवर चढवीत आहे असे राजांना वाटले पडल्या गडाच्या नगारखान्यावरचे निशान उतरावे तसे राजांचे राजेपण क्षणात उतरले गेले उरला फक्त जिजाऊंशी शिरक्त संबंध आणि काळीच गुंतवा असलेले फर्जंद शिवबा बंगरू सोडून मेन्यातून पुण्याचा बरड जहांगीर आवसाहेबांच्या संगती आलेला त्यांच्या मायाभरला हात पाठीवर घेत पुण्याच्या नांगराचा कुंटाळीला आपला हात घालणारा त्यांच्या शिव सतेज हातांनी आपल्या कपाळी शिवगंध रिकून घेणारा शिवबा केवळ शिवबा एरवी ताठ मानेने घोड्यावर मान घेणारे राजे ढासळत्या मानिने आणि मनाने पुढे झाले जिजाऊंच्या समोर टेकून आपल्या त्यांनी आपले, आपले शिवगंधी कपाळ झटकन त्यांच्या मांडीवर ठेवले गदगद हल टोप तो, टोपावरच्या मोती डावे उजवे हिंदोळून टाकीत राजे कुंदू लागले नका आऊ साहेब आम्हा सेकटे टाकू नका जाऊ शंभू बाळांचे हात जोडू नका तोडू रायरेश्वरावर घेतलेली स्त्रीच्या राज्यांची आण पुरी करणार आहोत ते कोण बघणार तुमच्या झालेले कोण आजवर आशीर्वादांसाठी पायांना हात लावले आज ही एवढी भिक्षा मागण्यासाठी आम्ही तेच हात परडी म्हणून पसरतो आहोत आम्हा स्पर्धेनं सारू नका राजांनी गर्दन उचलली त्या हातांनी पेटून उठलेल्या राजांनी केक के वेळा भवानी उपसली होती त्यास हातांची ओंझळ जोडून राजांनी ती सरळ आव जिजाऊंच्या समोर पसरली त्यांचे पान थरथरले सूर्यपेट निमवते डोळे मासाहेबांच्या डोळ्यांना जोडले गेले जिजाऊंच्या तुळजाई डोळ्यातून सुटलेले अश्रू टप टप राजांच्या उंजळीत उतरू लागले त्यांच्या उष्ण स्पर्शाबरोबर राजांना वाटत होते की या हरेक अश्रुत हिंबासाठी एक, -एक जिंदगी कुरडून टाकावी राजे असे पेश येतील हे त्याने म्हणून नसलेल्या जिजाबाईंचा बांधला निर्धार डाया डोल झाला त्या घोटा आल्या राजांनी पसरलेली ओंझळ आपल्या चुडा भरल्या हातांनी आगवेन बंद करी त्या म्हणाल्या नाही राजे हात पसरू नका तुमच्या हाताची पर्टी आई अंबेने आपल्या हातांनी भरली असता आम्ही तिच्यात काय घालणार आम्ही आम्ही थांबू फुटल्या कपाळाने सुद्धा थांबू या राज्यासाठी तुमच्यासाठी राजांसाठी तुमच्या पाठीवर असणाऱ्या संकटां आमच्या जाण्याने आम्ही त्यात बार नाही घालणार मासाहेबांनी डोळे पुसले आणि डाव्या हाताने सतीचे वान परत सारली जिंकल्या गडाच्या नगारखान्यावर चढत्या निशाणीसारखे राजांचे मन उभारून आले तरीही त्यांचे मन राजांच्या आठवणीने तडफडत होते चढत्या निशानीच्या तडफडीसारखे हे सगळे दाटलेल्या कंठाने खाली मान घालून ऐकणाऱ्या पुतळबाईंचे एकाच विचाराने जखटबंद झाल्या होत्या सती जायला निघालेल्या मासाहेबांना आपले मन बांधताना कोण कष्ट झाले असतील हे सारे भरल्या उराने समोर बघताना बाराजांना दोन गोष्टी कळून चुकल्या होत्या की आवसाहेबांचे डोळेही पानावतात आणि आम्ही मानतो समजतो त्याहून थोरल्या आवसाहेब केवढ्या तरी थोर थोर आहेत